नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मंगळवार दिनांक तीन जून रोजी सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान व जनसेवा डायग्नोस्टिक सेंटरचा पाचवा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात यशस्वीरित्या शांताई सिटी सेंटर तळेगाव दाभाडे येथे पार पडला. वर्धापन दिनी तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे माजी नगराध्यक्षा अंजली राजे दाभाडे सरकार, माननीय श्रीमंत सरदार श्री सत्यशील राजे दाभाडे, माजी नगरसेविका शोभा भेगडे, रजनी ठाकूर, शोभा परदेशी, विनाताई करंडे, निकेत खळदे, रुपाली जव्हेरी, संस्थापक संतोष दाभाडे, अध्यक्ष दिपक दाभाडे, कार्याध्यक्ष आनंद दाभाडे, माजी अध्यक्ष सुबोध दाभाडे, खजिनदार निलेश दाभाडे, अंकुश दाभाडे, नगर माजी नगरसेवक सुरेश दाभाडे, विनोद दाभाडे, जनसेवा डायग्नोस्टिक सेंटरचे संस्थापक सौरभ चिंचवडे, अंजना चिंचवडे, समीर चिंचवडे, माजी नगरसेवक बाबूलालजी नालबंद, लक्ष्मण दाभाडे, नागेश दाभाडे व प्रतिष्ठानचे सर्व सदस्य यावेळेस मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळ तालुक्यातील गोरगरीब जनतेला अल्प दरामध्ये घरपोच आरोग्य तपासणी सुविधा देणार असल्याचे मत यावेळी प्रतिष्ठानचे अध्यक्ष दिपक दाभाडे व जनसेवा डायग्नोस्टिक सेंटरचे संस्थापक सौरभ चिंचवडे यांनी सांगितले.
नमस्कार, रामकृष्ण हरी. मी सौरभ राजेश चिंचवडे, सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान व जनसेवा डायग्नोस्टिक सेंटर तळेगाव दाभाडे शाखा आज पाचवा वर्धापन दिन अत्यंत आनंदरित्या पार पडलेला आहे. आणि आपलं पाचव्या वर्धापन दिनानिमित्त आपल्या तळेगाव दाभाडे नगरीतील शांताई सिटी सेंटर सर्वे सर्वे नंबर एकशे दोन येथे डॉक्टर भोसले दवाखान्या शेजारी अद्ययावत नूतन असं एक डायग्नोस्टिक सेंटर आपण सुरू करण्यात आलेलं आहे. आणि ह्या डायग्नोस्टिक सेंटरचं एक महत्त्वाचं जाणून घ्यायचं झालं तर येणाऱ्या काही कालावधीतच आपल्याकडे एम डी मेडिसिन्स आणि एम डी गायनॅक हे जे दोन प डिग्री पदवीधारक जे डॉक्टर्स आहेत तर ते सुद्धा आपल्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून इथं सुविधा आपल्याला अल्प दरामध्ये मिळणार आहे. तसंच रक्तलघवीच्या ज्या काही तपासण्या असतील त्या पन्नास टक्के स्वरूपात कायमस्वरूपी दिल्या जाणार आहेत. आणि सर्व सगळ्यात महत्त्वाचं, गेल्या पाच वर्षापासून तळेगाव दा सर्व पाच वर्षापूर्वीपासून सर्व दा तळेगाव दाभाडे नगरीतील सर्व नाग नागरिक बंधू भगिनींनी जो सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान व जनसेवा डायग्नोस्टिक सेंटरला जो काही पाठिंबा दिला त्याबद्दल मी मनापासून प सर्व तळेगाव दाभाडे नगरीतील वासियांचे मनापासून मी आभार मानतो. असेच आपले आशीर्वाद आमच्या पाठी असू द्या, जेणेकरून आम्ही इथून पुढं आधुनिकरित्या, उत्तमरित्या, उत्तम अशा चांगल्या कौशल्यपूर्वक, खात्रीपूर्वक रिपोर्ट्स आणि सेवा आरोग्याच्या ज्या काही लागतील त्या उत्तमपणे इथून आम्ही देऊ, याची मी तुम्हाला पूर्णपणे ग्वाही देतो. आणि
जय श्रीराम. आज सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान आणि जनसेवा डायग्नोस्टिक सेंटर यांच्या माध्यमातून आपल्या तळेगाव शहरामध्ये पाचवा वर्धापन दिन साजरा करत असताना सरसेनापती उमाबाई दाभाडे सेवा प्रतिष्ठान आणि डायग्नोस्टिक सेंटर यांच्या माध्यमातून गेल्या पाच वर्षामध्ये मावळ तालुक्यामध्ये विविध सेवा या ठिकाणी देण्यात आल्या आहेत. आज हे अद्ययावत असं डायग्नोस्टिक सेंटर या ठिकाणी त्याचं उद्घाटन झालेलं आहे आणि तळेगावातील तसेच मावळ तालुक्यातील सर्व रुग्णांनी, सर्व सर्वांनी ना नागरिकांनी याचा या ठिकाणी लाभ घ्यावा. आपल्याला आपल्याला माहिती आहे की प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये आपलं कुटुंब सांभाळत असताना काटकसरीने आपण कुटुंब सांभाळतो आणि दवाखान्यामध्ये जेव्हा दवाखान्यामध्ये जायचं जायचं वेळ येते त्यावेळेस आपल्याला खूप सारा पैसा त्या ठिकाणी खर्च करावा लागतो. परंतु आमच्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय सवलतीच्या दरामध्ये सर्व चाचण्या आणि तपासण्या या करण्यात येणार आहेत. तरी सर्व नागरिकांनी याचा फायदा घ्यावा असे मी सर्वांना आवाहन करतो आणि या सगळ्या उपक्रमाला मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.